डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. मातीशी निगडीत असलेली माणसं नेहमी पुढे जातात. संघर्ष हा प्रत्येकाला आत्मविश्वास देत असून प्रत्येकाच्या जीवनामध्ये आभासी हिरोंना आदर्श मानण्यापेक्षा प्रत्येकाचा खरा हिरो हा जन्मदाता बाप असतो, तर त्याचं पहिलं प्रेम हे आई असते. आईवडिलांचा संघर्ष ज्या मुलांनी बघितलेला असतो तो ते संघर्ष जीवनात कधीही विसरत नाहीत. आईवडिलांचे उपकार कधीही न फिटणारे असतात. त्यासाठी जिवंतपणीच आईवडिलांची सेवा करा असं प्रतिपादन रंजाळे महाराज यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील खांडगाव येथील गुंजाळ परिवारातील कैलासवासी मनोहर रघुनाथ पाटील गुंजाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. आज मंगळवारी तीस एप्रिलला सकाळी दहा वाजता श्री खांडेश्वर मंगल कार्यालयामध्ये कैलासवासी मनोहर रघुनाथ गुंजाळ यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी लहान भाऊ गुंजाळ, खांडेश्वर मंदिराचे पुजारी दयानंद गिरी महाराज, सुरेश थोरात, विवेक कासार, रमेश चौधरी, ॲडव्होकेट मधुकर गुंजाळ, रमेश गुंजाळ, मच्छिंद्र थेटे, डॉक्टर कुटे, डॉक्टर नागरे, दत्तात्रय मनकर यांसह प्रमुख पाहुणे, नातलग, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. यावेळी हरिभक्तपरायण बाळासाहेब रंजाळे महाराज यांचं हरिकीर्तन झालं.
स्वर्गीय मनोहर दादांचं जीवन हे आपण डोळ्यांनी पाहिलं. अतिशय प्रामाणिक व्यक्तिमत्व, शेतीवर स्वतःच्या मेहनतीवर प्रचंड विश्वास असणारं व्यक्तिमत्व की ज्यांनी पूर्ण परिवाराची जडणघडण केली. प्रपंचामध्ये येणारे अनेक सुखदुःखाचे प्रसंग ज्यांनी डोळ्यांनी पाहिले. मुलांचं संगोपन, मुलींचं संगोपन, परिवारावर संस्कार रुजवणं हा ज्यांचा पिंड होता. मुलं सुशिक्षित व्हावेत हे ज्यांचं स्वप्न होतं. प्रपंचामध्ये जरी प्रतिकूलता असेल तरी आपल्या मुलांनी चांगलं शिक्षण घ्यावं आणि मुलं चांगले शिक्षण घेऊन मोठी व्हावेत हे ज्यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न त्यांनी पूर्ण केलं. स्वतःच्या मुलाला त्यांनी डॉक्टर बनवलं.
शेती व्यवसायामध्ये सुद्धा गरुड झेप घेतली आणि प्रामाणिकपणे या परिवाराची सेवा करून तुमचा आमचा निरोप घेतला. आज गुंजाळ पाटील परिवार दुःखामध्ये आहे. त्याचं कारण आपल्या घरातील वडीलधारे ज्या दिवशी देहरूपाने निघून जातात तो दिवस आपल्या दृष्टीनं सगळ्यात दुःखाचा दिवस असतो. वडीलधाऱ्यांनी देह ठेवला, अंत्यविधी आटोपला की ज्यावेळी आपण आपल्या घराकडे माघारी फिरतो त्यावेळी आपलंच घर आपल्याला परकं वाटायला लागतं. आणि आपल्या घरामध्ये आल्यानंतर वडीलधाऱ्यांच्या जाण्यानं निर्माण झालेली जी पोकळी आहे ती पोकळी कोणी भरून काढू शकत नाही. वडिलांची जागा ही वडील घेऊ शकतात, आईची जागा ही आई घेऊ शकते, आजी आजोबांची जागा ही आजी आजोबाच घेऊ शकतात. म्हणून वडीलधाऱ्यांबद्दल किती बोलावं. वेदानं वडीलधाऱ्यांचा त्याग पाहिला, वेदानं समर्पण पाहिलं आणि वेदानं पहिल्या पूजेचा मान दिला. मंदिरात जायच्या अगोदर पहिली पूजा कोणाची व्हावी? मातृदेवो भव. दुसरी पूजा कोणाची व्हावी? पितृदेवो भव. तिसरी पूजा कोणाची व्हावी? आचार्य देवो भव. आणि चौथी पूजा कोणाची व्हावी? अतिथी देवो भव.
मनोहरला जाऊन एक वर्ष झालंय आणि त्यांच्या पहिल्या पुण्यस्मरण स्मरणानिमित्त आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मनोहरच्या बाबत बोलायचं झालं तर मनोहर हा अतिशय चंचल स्वभावाचा होता. कुठल्या गोष्टीत दम मनोहरला निघत नसायचा. प्रपंच करताना भावांमध्ये त्याचा पाय मधला नंबर, परंतु खरं वास्तविक आजोबापासूनच मनोहरने कारभार हातात घेतला. रघुनाथ बाबांनी फक्त कष्टच केले, थोडे दिवस मध्ये केला कारभार, परंतु तेव्हापासून मनोहरने हातात कारभार घेतला, खूप चांगला संसार उभा केला. आणि सर्व करत असताना मनोहर गावातील दूध डेअरी असेल, पतसंस्था असेल, सर्व संस्थांवर मनोहरने अनेक वर्ष काम केलं. अशा पद्धतीनं. परंतु काही आजार असे असतात की ते यातून माणूस वाचू शकत नाही, किती खर्च केला तरी. स्वतःचा मुलगा डॉक्टर असून सुद्धा वाचू शकला नाही. असे काही आजार असतात, यातून मनोहरला तसं लवकर जावं लागलं आणि त्यांच्या जाण्यानं आपल्या सर्वांना दुःख हे झालेलंच आहे.
परंतु महाराजांनी सांगितलं का जीवनामध्ये पक्षाप्रमाणे राहावं, काम झालं की निघून जावं, अशापैकी जीवन माणसाचं असतं, पण माणसं विसरतात. आणि खरं वास्तविक महाराज माणसं मरणच विसरतात. जर मरण माणसाच्या ध्यानात असलं तर मला असं वाटतं मनुष्य दिवसभर चांगला वागतो. अशापैकी मृत्यू बरीचशी मंडळी विसरतात, पण हा मृत्यू येणारच आहे, हा कधी न चुकणारा मृत्यू आहे. अशा पद्धतीनं मनोहर आपल्यातून गेल्याचं दुःख आपल्याला झालेलं आहे.
त्यांनी गावच्या सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रामध्ये आपलं अनमोल असं योगदान दिलं. असे आधी आदरणीय रघुनाथ पाट मनोहर पाटील गुंजाळ यांच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने त्यांच्या पवित्र स्मृतीस मी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
मनोहर मामांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी गावाच्या विकासामध्ये खूप मोठं योगदान या ठिकाणी दिलेलं आहे. दूध डेअरीचे काही दिवस चेअरमन, त्याचप्रमाणे पतसंस्थेचे जवळजवळ वीस ते पंचवीस वर्ष त्या ठिकाणी संचालक म्हणून त्यांनी काम केलं. आपली मुलं शिकवले, एक मुलगा डॉक्टर, त्याचप्रमाणे इंजिनियर असे मुलंसुद्धा शिकवले आणि भरभराट या कुटुंबाची झालेली आहे. त्यांच्या जाण्यानं गुंजाळ कुटुंबियांना दुःख झाले. हे दुःख सावरण्याची शक्ती ईश्वराने देव. मी आपणा सर्वांच्या वतीने, त्याचप्रमाणे राज्याचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात साहेबांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो, थांबतो. जय हिंद.
मनोहर अण्णांच्या बाबतीत तीन मुलं, दोन कन्या, बंधू आणि सर्व भगिनी, एक मोठा परिवार आपणा सर्वांना ज्ञात आहे, तुम्हाला काय सर्व माहीत आहे. आणि एक मोठं कुटुंब, या कुटुंबातले ते स्वतः कारभारी आणि एक परपंच करीत असताना तसं त्यांचं जाण्याचं वय नव्हतं, परंतु थोडशा अल्पशा आजाराने ते गेले आणि आज वर्ष झालं या ठिकाणी या कुटुंबाला आणि ते दुःख झालेलंच आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, या ठिकाणी उपस्थित असलेली सर्व नातेवाईक मंडळी यांच्या वतीनं महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री व तथा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वतीनं मनोहर अण्णांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
यावेळी पत्नी गंगा भागीरथी सावित्रीबाई मनोहर गुंजाळ, गोरक्षनाथ मनोहर गुंजाळ, बाबासाहेब मनोहर गुंजाळ, कारभारी रघुनाथ गुंजाळ, किसनाबाई शिवाजी बढे, डॉक्टर सुधाकर मनोहर गुंजाळ, जिजाबाई दत्तात्रय मनकर, संगीता संतोष सातपुते, सुरेखा अंकुश जोंधळे, हरणाबाई मच्छिंद्र थेटे, सरुबाई भाऊसाहेब उंबरकर, संतोष साहेबराव कोल्हे, अर्चना पतिंगराज राऊत यांसह घरातील मंडळींची हजेरी होती. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.